नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांची तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे भद्रावती, या ठिकाणी आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास, कमाल दर भेटले सहा हजार आठशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठून बघता ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समितीमध्ये तसेच तुमच्या आजूबाजूला जिल्ह्यामध्ये का कापसाला किती भाव मिळते आम्ही तुम्हाला का व्हिडिओच्या माध्यमातून कळवू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.